नमस्कार मंडळी, मी दीपक परब, Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आता आम्ही चाललो आहे मरोळला. ते का जाणार आहे ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर कळेलच. तर चला निघूया. तर चला, मी पोचलो आहे समर्थ सभागृह. सावया आतमध्ये अजून कोण आलं नाही आहे जास्त, येत आहेत आपली सगळी मंडळी. तर इकडे चालू झालंय. <laughs> काय बोलतो, अरे लय ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक आहे. हे पण अडकले ट्रॅफिक ट्रॅफिक मध्ये अडकले. आणि हॉलमध्ये आपलाच व्हिडिओ प्ले केलाय. तर टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल तर मी इकडे कशासाठी आलोय. लाईट कमी पडते थोडी, ठीक आहे, ॲडजस्ट करून घ्या. तर आमच्या श्रीदेव ठिकाणदार आणि महालक्ष्मी मंदिर, आमच्या गावचं मंदिर, त्याच्यावरती श्री भगवान तिलोटकर यांनी गाणं लिहिलं आहे. ते आज या यूट्यूब चॅनलवरती प्रदर्शित करणार आहेत. तर त्याचा इथे म्हणजे नारळ फोडून शुभारंभ करणार आहेत. तर हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि ते गाणं काय असेल ते ते मी तुम्हाला थोडं शॉर्टमध्ये याच्यामध्ये दाखवीनच जेव्हा उद्घाटन होईल तेव्हा. तर आता अजून मंडळी आपली यायची आहे, खूप जण अजून आली नाहीत, थोडी थोडी मंडळी येते, कारण की थोडं आतमध्ये असल्यामुळे खूप ट्रॅफिक पण आहे आज नारळी पौर्णिमा असल्यामुळे. तर आता आपली पोरं सगळे निघालेत अंधेरीवरनं, तर आता ती पोचतीलच, मग आपण दाखवूच. आतमध्ये आपल्याच चॅनलवरती आपलीच ब्लॉग चालू आहे. तर जे कोणी आले नव्हते पिकनिकला तर ते लोक बघतायत. तर या आवाजामुळे ना, आणि इकडे आपलीच रील व्हायरल झाली आहे, म्हणजे याला वन एक लाखच्या वरती व्ह्यू गेले आहेत, तर ती इकडे प्ले झाली आहे.
काय वाटलं तुम्ही नाही आले म्हणून आमची.
आता आपला व्लॉग चालू आहे. आता आपण पोहोचलोय केळवे बीचला. आमची गँग तर समोर पुढे आली आहे, पण कुठे दिसत नाहीये, इकडेच कुठेतरी असणार. कारण की सगळी अत्र्यांची पोरं आहेत. कुठेतरी लांब.
आताची मॅच झाली ती तुम्ही बघितलंच असेल ती कशी झाली म्हणून. तर एक मिनिट बाकी होता तरी पण हा समोरच्या टीमचा कॅप्टन भास्कर वरब तो पहिल्यापासून चिडकत आहे, तरी पण आज पण त्याने ते चिडून दाखवलंय आणि मॅच ड्रॉ केली आहे. तर असं तर आम्हीच जिंकलोय, तर ठीक आहे. आपल्या व्लॉगचा इकडे रिव्ह्यू होतोय, सगळे बघतायत, आपलेच आठवणी सगळ्या ताज्या करतायत. अजून पब्लिक आलं नाही, अजून येत आहेत. नमस्कार शेठ, या लवकर यावा यावा. सगळी पोरं आपली खूप वेळ झाला ट्रॅफिक मध्ये अडकली होती आणि आता सगळेजण आलेत, अजून थोडे जण येत आहेत. काय म्हणता, कशी झाली तुझी पिकनिक? काय गेला वॉटर किंगडम की काय, कुठे इमॅजिका पुणे म्हणजे ते दापो ए खोपोली. अच्छा, तर जेमतेम सगळी पब्लिक आली जेवढी येणार होती तेवढी, आणि विशालने सर्व सेटअप केलं इकडे. तर आता कार्यक्रमाला सुरुवात होते.
नमस्कार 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 मंडळी. श्री देव ठिकाणदार महापुरुष गायवाडी मुठाळ, तालुका देवगड या आजच्या या सोहळ्यासाठी अत्यंत लांबून लांबून लोक आले, अत्यंत ट्रॅफिकचा महा मोठा डोंगर पार करून आले, त्याबद्दल सगळ्यांच्या पहिले धन्यवाद मानतो. आज तसा शुभ दिवस आहे, आपल्या मराठी माणसांचा, कोळी लोकांचा नारळी पौर्णिमेचा दिवस आहे आणि अशा या शुभ मुहूर्तावर एक शुभ कार्य करायचं आहे. शुभ कार्य कोणतं? तर शुभ कार्य असं आहे, आमचे माननीय भगवानदादा तिर्लोटकर यांनी देव माझा, देव माझा, देव माझा म्हणजे कोण? देव माझा, देव माझा म्हणजे आम्ही ज्या गावात राहतो, ज्या छत्रछायेखाली आम्ही लहानाचे मोठे झालो, आम्ही आमचं गाव सोडून ह्या परमुलकात, परमुलकात म्हणण्यापेक्षा आपल्या आकांक्षाला झेप देण्यासाठी शहर गाठलं आहे. अशा या शहरी भागात राहतो. आपली मायेची माणसं, आपल्या जीवाभावाची माणसं सोडून आपण या शहरात आलो आणि आपण आपल्या आकांक्षा, आपल्या इच्छा, आपली आकांक्षा भरारी इथे पूर्ण करतो.
चालू कर, चालू.
आणि अशा या सर्व गोष्टींसाठी जो आपला पाठीराखा असतो तो आपला देव, तोच देव माझा. अशा या श्रीदेव ठिकाणदार महापुरुषाचा आशीर्वाद आमच्या सर्व बाळगोपाळावर असतो. आणि ह्या देवाची एक छोटीशी चित्रफीत श्री भगवानदादा तिर्लोटकर यांनी निर्माण केली आहे. आणि या अशा या चित्रफितीचा उद्घाटन सोहळा आज हा इथे संपन्न होणार आहे. तर या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व रसिकांनी आणि सर्व जनसमुदायांना नम्र विनंती आहे, हा चित्रफीत जेव्हा युट्यूबवर प्रसारित होईल तेव्हा सर्वांनी त्याला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि होतील तेवढ्या सर्व आपल्या मित्रांना, आपल्या परिवारातील इतर दोन मित्रांना, आपल्या काम, काम, कामावरील ऑफिसमधील सर्व मित्रांना, आपल्या जेवढे ओळखीचे लोक आहेत त्यांना पाठवायचे पाठवायचे आहे. आणि ह्या श्रीदेव ठिकाणदार महापुरुष याचा महिमा सर्वत्र पसरेल याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. दुसरी, भगवानदादा तिर्लोटकर यांना खूप सहकार्य केलं अशा लोकांचे मी पहिले आभार मानतो आणि या चित्रफितीत त्यांचा खारीचा वाटा आहे, त्यामुळे त्यांचे आभार मानणं कर्तव्य बनतं. हे चित्रफीत बनवताना जे काही त्यांना अनुभव आले तर मी त्यांना आमंत्रित करतो, त्यांनी ते आम्हाला मनोगत आपलं व्यक्त करावं. श्री भगवानदादा तिर्लोटकर.
उपस्थित सर्व गळावाडी मुटाट ग्रामस्थ मंडळ, मुंबई श्री ठिकाणदार महालक्ष्मी मुंबई मंडळ आणि कर्मण बनवले. आणि आम्ही पण मी पण एक छोटासा गाण्याची इच्छा असणारा मनुष्य, मला गाण्याची आवड आहे, मी गाणं गात असतो कोणा छोटे मोठे. आणि असा हा एवढा मंच तयार केला, माझ्या पाठीमागे सर्व स्टार लोक आहेत, म्युझिशियन्स आहेत सर्व, असे सगळे म्युझिशियन जिथे आम्ही लाईव्ह ऑर्केस्ट्रा करतो, नवरात्र, गणपती, इतर सोसायट्यांमध्ये असे करता करता जर आपण दुसऱ्यांच्या गावचे देवांची गाणी ऐकतो आणि आपलं गाणं आहे, तर मला जास्त प्रोत्साहित केलं विशाल गुरव साहेब. तुम्ही मला तुम्ही मला तुमच्या गावची कल्पना द्या, लिहून द्या, मी ते रायटिंग, माझा रायटर आहे, रायटरकडे मी बसवून घेतो. काही उलट पहिल्यांदा एकदा आलं गाणं, परत थोडेस परत काही चेंजेस झालं नाही, हे असं नाही असं असायला पाहिजे. मी दीपकची मला दीपकला विचारलं, दीपक काय अजून काय कोणाला मंडळाला विचारलं, तुझे काय हे हे असं असायला पाहिजे, नाही हे तुम्ही याला मागे टाका, याला पुढे टाका, असं करून करून ते आपण त्याच्यात परत पुढे पुढे आपण चालत गेलो. हे गाणं हंड्रेड पर्सेंट आणायचं आणि तुम्ही लक्षात घ्या, हे गाणं धुमाकूळ घालेल, तुमच्या तोंडा तोंडात गावाच्या मुलांच्या तोंडामध्ये नांदेल असं गाणं आहे. आणि तो एकदा जर गाणं तोंडात बनलं तर ते तो मनुष्य गाणं गुणगुणतच आहे, असं गाणं हे बनलेलं आहे. मी खरोखर म्हणतो की या गाण्याला प्रचंड प्रतिसाद मिळणार आणि लोकांनी उचलून धरतील गाणं. खरोखर गाणं गाणं गायला गेलंय आणि गाण्याची तयारी पण सुंदर झालेली आहे असं मला स्वतः आपले, कारण मी गाणं चार लोकांना दाखवून बघितलं, सुंदर झालं. आमची गायिका बसली अर्चना, तिने तिला पण सपोर्ट तिला घेतला मी, कारण तिने पण छान माझ्या आम्ही मध्ये गाणं, माझा पहिला सोलो बनवायचा होता, पण तिथलं तेव्हा आधी तयार झाली यायला, दिव्याला येशील का, घरचं प्रापंचिक असल्यामुळे कसं एवढ्या लांबचं जाणं, दोन तीन जाणं म्हणजे बरोबर नसतं, पण तयारी दाखवली तिने, त्यामुळे ते गाणं अजून त्याला त्याला हुरूप आला गाण्याला. तर मी सर्वांचे पहिला मी धन्यवाद व्यक्त करतो, तुम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येने आलात. माझं असं प्लॅनिंग काय तर छोटंसं आपण एक जे काही करायचं आज फर्स्ट टाइम आपण आपल्या देवाचं गाणं कधी बनलं नाही वाटायचं, तर बनताय ना, तर चार लोकांना आपल्या गावकऱ्यांना का नाही बोलवायचं? कल्पना पण विचारली होती, बोलवा तुम्ही, हरकत नाही, सगळ्यांना बोलवा, बोलवला. धन्यवाद, बऱ्याच संख्येने आलेले. तर मी हे जसं सुनील भाऊ म्हणाले की तुम्ही हे गाणं पाहिल्यानंतर युट्यूबला गेल्यानंतर प्रत्येक मित्र, आपला परिवार, जे त्यांच्याकडनं तुम्ही पुढे पुढे त्यांना पाठवता, ते अजून पुढे पुढे जाईल आणि की त्यांना चांगले लाईक्स मिळतील, आपलं गाणं प्रसिद्ध होईल, आपल्या गावाचं नाव होईल, आपल्या देवाचं नाव होईल. बस एवढं बोलायचं. माझी इच्छा, मला खरोखर हे जर गाणं झालं तर माझी इच्छा पूर्ण झाली असं म्हणतो आयुष्यामध्ये काहीतरी. Thank you. तर आता आपण या चित्रफितीला आपण विशाल मामा सांगतो की तुम्ही गाणं शू करा, बरोबर?
देवगड तालुक्यात मुठाठ गाव, गयाळवाडीत नांदतोय देव.
देवगड तालुक्यात मुठाट गाव, गयाळवाडीत नांदतोय देवा.
त्यांच्या चरणी आमुचा भाव,
त्याच्या चरणी आमचा भाव.
तोची भक्तांचा वाहतोय भार, आमचा श्रीदेव ठिकाणदार.
तुझी भक्तांचा वाहतोय भार, आमचा श्रीदेव ठिकाणदार.
तोची भक्तांचा वाहतोय भार, आमचा श्रीदेव ठिकाणदार. तोची भक्तांचा वाहतोय भार, आमचा श्रीदेव ठिकाणदार.
कसं झालंय?
मस्त आहे.
मॅडम पण जोशामध्ये एकदम आहे.
होय होय.
म्हणजे शब्द नाहीत वर्णन करायला असं हे चित्रफीत तयार झालेली आहे. आणि ह्या चित्रफितीसाठी ज्या ज्या कलाकारांनी यातील आम्हाला सहभाग केला, सहभाग दिला, सपोर्ट केला,
मी ह्यांना पाठवतो, एक पाठवेल तुम्हाला. चालेल.
श्री विजय केशव चौगुले यांचे आभार, तसेच संगीतकार प्रकाश राणे यांचेही आभार, निर्मिती प्रमुख विशाल गुरव यांचेही आभार, गायिका सौ अर्चना रावळ मॅडम यांचे खूप खूप धन्यवाद. हे आभार आम्ही श्रीदेव ठिकाणदार महालक्ष्मी मंदिर मंडळ मुटाट यांच्यातर्फे करतो आहोत. तसेच इथे आज उपस्थित आहेत श्री सौ अर्चना राऊळ मॅडम यांना मी स्टेजवर आमंत्रित करतोय. त्यांचा आमच्यातर्फे एक छोटासा पुष्पगुच्छ घेऊन आम्ही त्यांना सन्मानित करणार आहोत. आमच्या मुंबई मंडळाचे सेक्रेटरी श्री
पकड.
सेक्रेटरी दीपक परब हे त्यांचा पुष्पगुच्छ अर्पण पुष्पगुच्छ घेऊन त्यांचा सत्कार करतात. थांबा थांबा ना, एक मिनिट, तुमचा फोटो घ्यायचा आम्हाला आठवला जातो. मी हनुमानांचं नाव घेतल्याशिवाय रामायण पूर्ण होत नाही असे भक्त तुम्ही विशाल गुरव ह्यांना मी स्टेजवर आमंत्रित करतो. ह्या चित्रपट यांनी अतोनात मेहनत घेतलेली आहे. आमचे मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष श्री भिकाजी प्रभू यांना मी स्टेजवर आमंत्रित करतोय विशाल गुरव यांचा सत्कार करण्यासाठी. मी विशाल गुरव यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतो. आता मुख्य मुख्य प्रोग्राम मिस्टर श्रीमान भगवान भाऊ तिर्लोटकर असे हरवणारी व्यक्तिमत्व, हाडांचे कार्यकर्ते. एक तुम्हाला एक तुम्हाला मी एक उदाहरण देतो. मागच्या शनिवारी त्यांच्या घरी पूजा होती आणि आम्ही गेलो होतो. तर मी विचारलं काकींना, साहेब कुठे आहेत? तर म्हणतात साहेब शाळेमध्ये आधी कार्यक्रम आहे आणि तिथे त्या कार्यक्रमासाठी गेलो. तर हे असे घरचं कार्य सोडून कार्य जिथे जनतेची सेवा असते, जिथे ज्यांना जिथे जिथे त्यांची गरज असते तिथे पोहोचतात, असे हाडाचे कार्यकर्ते आहेत. तसेच आमच्या श्री देव श्री ठिकाणदार महालक्ष्मी मंडळाला नेहमी सहकार्य करणारे आणि मला समजा आमच्या आमचे आधारस्तंभ, लहान मुलांमध्ये मुलांसारखे वागणारे, मोठ्यांमध्ये मोठ्यांसारखे वागणारे, जिथे आम्हाला मार्गदर्शन लागतं तिथे आम्हाला मार्गदर्शन देणारे असे भगवान भाऊ तिलोटकर यांनी चित्रफीत निर्मिती केलेली आहे. आम्ही मुंबई मंडळातर्फे त्यांना सत्कार करतोय. मुंबई मंडळाचे अध्यक्ष भास्कर परब यांनी त्यांना श्रीफळ, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. भास्कर परब. श्री भगवान भाऊ तिलोटकर यांचा सत्कार करतात मुंबई मंडळाचे अध्यक्ष भास्कर परब.
हे हे पण दे.
राहुल मॅडम, आमचे गुलाल भाऊ, तसेच त्यांची संपूर्ण टीम यांचा आम्ही आभार मानतो आणि हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
सर्वांनी इथे उभं राहून
सर्वांनी अल्पहाराची व्यवस्था केलेली आहे,
सर्वांचा एक ग्रुप फोटो.
अल्पहाराची व्यवस्था केली आहे, तर सर्वांनी अल्पहार घेऊन जायचा आहे. धन्यवाद.
सगळे बसूया तिथे. हा मी पण आहे गाणं. विशाल, thank you. खूप छान असं गाणं बनलंय तुझ्या मेहनतीने. सगळ्यांना गाणं आवडलंय आणि हा गायिका आहेत, तुम्ही यांना बघितलंच, आपले भाई खूप छान असं गाणं गायलंय. कसं वाटलं तुम्हाला हा हा अनुभव कसा होता जेव्हा तुम्ही जे गाणं बनवायला जात होता?
खूप छान, खूपच छान. म्हणजे असं वाटलं देवाने सगळं अरेंज केलंय. बाकी काय नाही. सरांचं, माझ्या सरांचं नाव पण भगवानच आहे.
हो.
आणि विशाल माझा पुतण्या पण आहे आणि माझ्या माझ्या मुलाप्रमाणे ना भावाप्रमाणे आहे तो. बट खूप मला सहकार्य, मला पिकअप करणं, अर्चना चल चल लवकर निघ वगैरे करायचंय आपल्याला. आणि सेकंड टाइम पण त्यांनी जेव्हा फोटोरायझेशन करायचं होतं तेव्हा सुद्धा विशालने आणि सरांचं मला खूप सहकार्य, आणि माझ्या नवऱ्याचं सुद्धा मला घरातून तेवढं हे सहकार्य भेटलं.
अच्छा, तो पण हो.
आता काहीच पॉसिबल नाही. खूपच छान झालं.
तुम्हाला कसं, तुमचा अनुभव कसा होता गाणे जेव्हा शूट झालं?
गाण्याचा अनुभव तर आम्हाला जिद्द होती. जिद्द म्हणजे का करायचं करायचं ना जोरदार करायचं. असं माझा पहिला होतं की हे गाणं आहे ना एकदम म्हणजे जोशात आणि आहे ना एकदम लोकांच्या लक्षात राहील, कानोकानी ते प्रत्येक वेळी ते गुणगुणत राहील असं हे गाणं आम्ही बनवलं आहे की लोकांच्या जे एकदा दोनदा कानावर पडलं ना तो सतत ते गाणंच गुणगुणत राहणार आहे, असं होणार आहे लक्षात. तर मला तर हे गाणं असं आपल्या देवाचं नाव, माझं म्हणजे देवाचं नाव जेव्हा चार लोकांत जाईल ना तर मला तो माझा आनंद खूप मोठा आहे.
हो,
एवढं म्हणून आता thank you.
मग आपण सगळ्यांना विचारूया कसं वाटलं. तर सगळ्यांचं आता झालंय गाणं रिलीज आणि आता सगळेजण नाश्ता करतायत. मग कसं वाटलं भास्कर? आहे पकडे लॅपटॉप आहे, कसं पण टाकतो मी. हा, मी त्यांना पाठवतो.
खूप असं चा- सुंदर असं गाणं बनवलं आहे आपल्या भगवान मित्रांनी. त्यांचं खूप असं आभारी आहे की आपल्या मंदिराबद्दल, देवाबद्दल, असं आपल्या गावच्या बद्दल जे गाणं बनवलं आहे, खूप छान बनवलं आहे. आपल्याला सगळ्यांना आवडलेलं आहे गाणं. असंच त्यांचं की गाणे बनत राहावे आपल्या मंदिरावरती, गा- देवावरती आणि आपल्या वाडीवरती, की आम्हाला ते बरं वाटेल. आणि पुढे काय असेल ते आपले सुनील भाऊ सांगतील त्यांच्याबद्दल.
गाणं पाहिल्यानंतर एक अशी प्रतिक्रिया अशी वाटते की गाणं बनवण्यासाठी ह्याच्या मागची जी मेहनत आहे ती खूप घेतलीशी वाटते, कारण त्या मागचे जे त्यांनी छोटेसे क्लिप्स टाकलेले आहेत ते जमा करताना खूप जुने जुने क्लिप्स आहेत, ते त्यांना खूप मेहनत घ्यावी लाग- लागली असेल. तसेच गाण्याची जी रेकॉर्डिंग आहे ती सुद्धा प्रोफेशनल अशा साऊंड स्टुडिओमध्ये केलेली आहे, असं वरबन्याची केलेली नाही. आणि हे बघितलं तसं वाटतं की ह्या गाण्यामागे खूप मेहनत आहे आणि मेहनत आणि देवावरची भक्ती हे दोन जे पैलू आहेत त्या गाण्यामधले ते अतिशय उत्कृष्ट आहे. तसंच हे गाणं एकदा ऐकल्यानंतर मनाला भिडतं, हे एक त्याच्यामधली एक मेख आहे. अतिशय सुंदर असं गाणं झालेलं आहे. मी सर्वांना विनंती करेन, आपल्या मित्रमंडळींना, गावाला, ज्यांच्यापर्यंत हे गाणं पोहोचेल त्यांना सर्वांना विनंती करेन की या अशा अथक प्रयत्नाला, चांगल्या प्रयत्नाला सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. त्यांनी हे जे गाणं जेव्हा प्रसारित होईल तेव्हा सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या सर्व मित्रांना ते सेंड करायचं, पाठवायचं आहे. आणि त्यांना पण रिक्वेस्ट करा की आपला हा देव श्री श्रीदेव ठिकाणदार आणि महालक्ष्मी मंदिराची जी ख्याती आहे ती सर्व दूर पंचक्रोशीत पसरली पाहिजे, हा त्यामागचा एक उद्देश होता. आणि आपली या देवावरची जी आपली श्रद्धा आहे ती व्यक्त करण्याची ही एक संधी आहे आपल्याला. तेव्हा या स-, या, या ज्या कार्यक्रमाला ज्या भगवानदास भाऊ तिलोटकरांनी जे चालू केलं आहे त्याला आपण पूर्णपणे पूर्णत्व द्यायचं आहे, ही सर्वांना नम्र विनंती.
आपल्या समोर आपल्या मंडळाचे माजी अध्यक्ष श्री तुकाराम प्रभू उपस्थित आहेत, तर त्यांना आपण विचारूया की त्यांना कसं गाणं वाटलं. तर काय वाटतं तुम्हाला गाणं ऐकून कसं वाटलं?
फार मस्त, चांगलं.
कारण त्याच्यामध्ये कसं आहे, गाणं नुसतं आपण असं बोलू शकतो, ते सगळे काय सीन दाखवले गेले ना, त्याच्यामुळे त्याला गेटअप आहे आणि एकदम सगळं म्हणजे मस्त चांगलं.
हो, आणि खूप कमी वेळात त्यांनी ते गाणं बनवलंय. अजून आपल्याला ते व्हिडिओ टाकायचे आहे, तर थोड्या दिवसांनी अजून त्याच्यात काहीतरी आपण ऍड करू. पण गाणं कसं वाटलं ऍक्च्युली मला?
छान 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 गाणं छान सगळं आलं त्याच्यामध्ये, सगळं आलेलं आपलं वर्धापन दिन असेल, दसऱ्याचा कार्यक्रम म्हणजे याचा सगळं सगळं त्याच्या आधी त्या गाणे त्या बहुतेक आले.
हो हो, म्हणजे जेवढे आपले मंदिरात कार्यक्रम होतात तेवढे त्यांनी त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे त्या गाण्यांमध्ये.
हो, आणि हे सगळं पाहिल्यानंतर आपल्याला म्हणजे समाधान वाटतं.
हो, तर तुम्ही हे प्ले झालेलं गाणं बघितलंच असेल. गाणं कसं वाटलं हे तुम्ही मला नक्की कळवा. आणि हे आपल्या चॅनलवरती पण गाणं प्रदर्शित होणार आहे, तर ते जेव्हा तेव्हा मी अपलोड करीनच आणि तुम्हाला लिंक तर देईनच. तर जास्तीत जास्त ते तुम्ही शेअर करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक पण करा. हे गाणं जेव्हा व्हिडिओ यूट्यूबवरती प्रदर्शित होईल तेव्हा मी तुम्हाला आपल्या यूट्यूबद्वारे कळवेनच, तेव्हा तुम्ही डायरेक्ट यूट्यूबलाच हे गाणं बघा.
नमस्कार. अ, आम्ही मागच्या वेळेला आमच्या मंडळातर्फे एक पिकनिक काढली होती आणि त्यात काय आम्ही रील बनवले होते. तर त्या रीलचे मेकर होते दीपक परब, आपल्या मंडळाचे मुंबई मंडळाचे सेक्रेटरी, आणि त्यांनी जे रील बनवले ते अत्यंत उत्कृष्ट असे रील बनले होते अ, बनले आहेत आणि त्याला अनेक लोकांनी उत्तम प्रतिसाद दिला आणि एका रीलला तर जवळजवळ एक लाख व्ह्यूज भेटले आहेत. तर त्याबद्दल आमच्या मंडळातर्फे आम्ही त्यांचा सत्कार करतो आहे. दीपक परब. हा, रेडी बोल.
बोलू नको, फक्त शूट कर.
तर आमचे सर्व मंडळी त्यांचा सत्कार करतात. तर हे आमचे अमरदीप क्रिएशन, अमित अमित क्रिएशन यांचा मुंबई मंडळातर्फे आम्ही सत्कार करतो आहे. त्यांना त्यांच्या एक लाख व्ह्युअर्स मिळाले आहेत, त्याबद्दल त्यांचा आम्ही सत्कार करतो.
धन्यवाद धन्यवाद. तुमच्या सगळ्या मेहनतीने ते झालंय सगळं. सगळे क्रिएटर हेच आहेत आणि तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.